खान खासदार वंदनाताई चव्हाण जितेंद्रजी आवाड अनिलजी देशमुख सगळेच उपस्थित मान्यवर कारण वेळेची पूर्ण जाणीव आहे वेळ खूप झालेला आहे याची मला जाणीव आहे सर्वात आधी तुम्हाला सांगतो कारण फक्त घरातल्या माऊलीला माहीत असतं उशिरा जेवणलं तरी चालतं हे फक्त माऊलीला जमतं आणि त्यामुळं हा होणारा वेळ जर पाहिला तर मी सुरुवातीला रोहिणीतही ताई आपलं मनापासून कौतुक करतो इतक्या देखण्या या नियोजनाबद्दल आणि सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना मानाचा मुजरा करतो कारण हे केवळ तुमचं वैशिष्ट्य हे केवळ माझ्या माता भगिनींचं वैशिष्ट्य की एकाच आयुष्यात एकाच आयुष्यात मुलगी पत्नी बहीण आई आजी एवढी नाती जी माता भगिनी ही निभावू शकते हे सौंदर्य हे वैशिष्ट्य दुसऱ्या कुणाकडेही नाही म्हणून तुम्हाला आधी मुजरा करतो फार वेळ खरं तर बोलणार नाही पण एक गोष्ट आवर्जून सांगतो की तुमचा कायम हेवा वाटतो लोकप्रतिनिधी म्हणून म्हणण्यापेक्षा माणूस म्हणून तुमचा कायम हेवा वाटतो कारण तुम्हाला जो वारसा मिळतो ना हा वारसा मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वारसा मिळतो कारण हा मातृत्वाचा जो वारसा आहे तो राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा म्हणजे देशाच्या जगाच्या पाठीवर अनेक साम्राज्य उदयाला आली लयाला गेली छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यापेक्षाही मोठी राज्य उदयाला आली वैभवानं मोठी राज्य उदयाला आली पण तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं नाव घेतलं तर ऊर अभिमानानं भरून येतो याचं ये महत्वाचं कारण म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांनी या स्वराज्याला दिलेलं नैतिक अधिष्ठान हा मातृत्वाचा वारसा तुमच्याकडे येतो जो कर्तृत्वाचा वारसा येतो तो, तो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्याचा वारसा येतो म्हणजे उंबरठ्याच्या आत असलेल्या माऊलीला उंबरठ्याच्या बाहेर जाऊन जी कर्तृत्वाची क्षिती जे उघडून दिली ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांनी दिली आणि हा वारसा लक्षात ठेवून तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे की जेव्हा आपल्यासारख्या सुप्रिया सारख्या एका लोकप्रतिनिधीला जेव्हा एखाद्या पक्षाचा एखादा नेता सांगतो घरी बसा तेव्हा तो नेता बोलत नसतो ती प्रवृत्ती बोलत असते जो आपला कर्तृत्वाचा वारसा आहे या वारशानं अशा प्रवृत्तीचं काय करायचं याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आणि तिसरा जो वारसा तो नेतृत्वाचा हा नेतृत्वाचा वारसा येतो तो, तो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा वारसा येतो तेव्हाची प्रथा होती सती जाण्याची सरसेनाव होळकरांनी सुनेला सती जाऊ दिलं नाही तर एक आदर्श राज्यकारभार काय असतो याच उदाहरण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी घालून दिलं आणि हा नेतृत्वाचा वारसा लक्षात ठेवून तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की डोईचा पदर आला खांद्यावरी एवढं मनमोकळं वातावरण असणाऱ्या वारकरी संप्रदायाचा आमच्या जनाबाईंच्या ओवीचा आपल्याला आदर्श घ्यायचा आहे की तू टिकली लाव तर मी तुझ्याशी बोलतो असं एका पत्रकार भगिनीला बोलणाऱ्या प्रवृत्तीला महाराष्ट्र ताबायात द्यायचा आहे हा निर्णय या पुढच्या काळात आपल्याला घ्यायचा मला अनेक जण विचारतात अनेक जण विचारतात असा निर्णय तुम्ही का घेतला मी वारंवार सांगतो माझ्या माता भगिनींचा हे फार मोठं यश आहे हे फार मोठं श्रेय आहे की जेव्हा जे काही पक्षात घडलं जे काही पक्षात झालं रोहिणीताईत ताई मला अनेक जण विचारतात हा निर्णय डॉक्टर का घेतला मी म्हटलं निर्णय घेणं फार सोपं होत कारण हा निर्णय घेत असताना माझ्या डोळ्यासमोर माझी प्रत्येक माता भगिनी होती प्रत्येक माय माऊली होती कारण माझी माय माऊली तिच्या लेकराला असा कधी सल्ला देते बाळा चोरी चपाटी कर लुटमार कर काही कर पर मोठा माणूस हो श्रीमंत माणूस हो जगात अशी एक तरी माय माऊली का ती आपल्या लेकराला असा सल्ला देईल प्रत्येक माय माऊली आपल्या लेकराला हे सांगते बाळा रोज पुरणपोळी नाही मिळाली तरी चालल चटणी वाकर खा पण तत्वानी जग सत्वानी जग आणि चांगला माणूस हो हा जो तुमचा निर्णय आहे हा जो तुमचा सल्ला आहे त्या निर्णयासाठी त्या सल्ल्यापैकी आज इथं उभा आहे आणि मग सगळ्यांनी साहेबांनी महिलांसाठी काय काय केलं हे सगळं सांगितलं अजिबात आडपडदा ठेवणार नाही कारण मी कायम असं म्हणतो आईपासून बहिणीपासून कधीच काही लपवायचं नाही प्रामाणिकपणे सांगतो होय आज गरज आहे तुमच्या प्रत्येकीची गरज आहे तुमच्या प्रत्येकीच्या ताकदीची गरज आहे तुमच्या प्रत्येकीनी रणरागिणी होण्याची गरज आहे मी एकटी काय करणार मी अबला अबला नाही तुम्ही प्रत्येक जण साबला आहात जी माझी माता भगिनी एवढी ज्ञाती निभावू शकते जी माझी माता भगिनी मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वसान वारसा सांगू शकते ती प्रत्येक जण साबलाय मी एकटीची काय होणार असं जर वाटत असेल तर रवींद्रनाथ टागोरांच्या गीतांजली मधली काव्य पंक्ती सांगतो सूर्य अस्ताला जाताना त्याच्या मनात विचार आला माझ्यानंतर या जगाचं काय होईल जगावर अंधाराचं साम्राज्य परसरेल त्यावेळी पण थिताईनं पुढं आली ती म्हणाली तू असताला गेल्यानंतर मी तेवत राहील अंधारावर प्रकाशानं विजय मिळवता येतो यावर जगाचा विश्वास कायम राहील हा विश्वास तुम्हाला कायम ठेवायचा आणि जाता जाता फक्त हा आवाज तुमचा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घुमेल पण परवा कोणीतरी कालच हा प्रश्न सध्या महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी विद्यार्थी येतोय काका का का, का। याच्यावर फक्त भाष्य करतो कुणीतरी म्हणाल काका का, का, का। कुणीतरी म्हणाल काका का जनता म्हणाली अजूनही काकाच का कोणीतरी म्हणाल काका का जनता म्हणाली अजूनही काकाच का पक्ष मिळाला चिन्ह मिळालं सगळं मनासारखं झालं तरी अजूनही काका का काका का। बोलता धनी बोलवता धनी पुरेपूर जाणतो जे कोण बोलत असतील बोलवता धनी पुरेपूर जाणतो काका का पण महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे का कारण काका का का फक्त माणूस नसतो कारण काका फक्त माणूस नसतो काका फक्त नेता नसतो पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या मातीतून पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या माणसातून वाहणारा काका एक विचार असतो सर्वसामान्य शेतकरी युवक महिला प्रत्येकाला सर्वसामान्य शेतकरी युवक महिला प्रत्येकाला मुजोर व्यवस्थेला का हा प्रश्न विचारण्याची तो ताकद देतो काटेवाडीच्या का पासून कारगिलच्या का पर्यंत काटेवाडीच्या कापासून ते कारगिलच्या का पर्यंत काळ्या मातीच्या कापासून ते कणखर कातळापर्यंत महाराष्ट्राची दिल्लीतली ओळख काका काकाच असतो कांदा कापूस कांदा कापसापासून कारखान्याच्या का पर्यंत कांदा कापूस कारखान्याच्या का पर्यंत प्रत्येकाचा आधार काका असतो का शेताच्या बांधावर काका असतो विचारवंतांच्या बैठकीत काका असतो उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो आणि म्हणून महाराष्ट्राचा अभिमान काका असतो आणि म्हणूनच हे पुढचं फार महत्वाचं आहे हे का होतं का घडतं हे समजून घेण्यासाठी पुढच्या ओळी फार महत्वाच्या आहे शेताच्या बांधावर काका असतो विचारवंतांच्या बैठकीत काका असतो का उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो महाराष्ट्राचा अभिमान काका असतो का आणि म्हणूनच म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो आणि महाराष्ट्राला म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो आणि महाराष्ट्राला स्वाभिमानानं लढण्यासाठी काकाच हवा असतो म्हणूनच काका का, का म्हणूनच काका का, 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 का हा प्रश्न जरी कुणाला पडतो तरी का काका आणि काकाच का हे स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो हे स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो धन्यवाद जय शिवराय आपण सर्वांची रजा घेऊन पुढल्या कार्यक्रमाला निघतोय पण पुन्हा एकदा भावनाताई रोहिणीताई आपलं मनापासून अभिनंदन करतो इतक्या देखण्या कार्यक्रमाबद्दल आणि ही जी तुम्ही सगळ्यांनी ही शक्ती दाखवली आहे या शक्तीनं लढण्याची एक उमेद लढण्याची एक प्रेरणा ही कायम मिळत राहील याबद्दल मनापासून आपला आभार मानतो धन्यवाद जय शिवराय नमस्कार थ्री डी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा